विधानसभा निवडणुकीदरम्यान अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं, तू निवडून आण रे, नाही मंत्री केलं तर तुमचं म्हणल ते ऐकल. हे वक्तव्य अजित पवारांनी माणिकराव कोकाटे यांच्यासाठी केलं होतं. यानंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं आणि माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्रीपद मिळालं. तेव्हापासूनच माणिकराव कोकाटे हे राज्यभर चर्चेचा विषय ठरत आहेत. आता मात्र माणिकराव कोकाटे वेगळ्या कारणामुळे चर्चेत आले आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये अशी शिक्षा न्यायालयाकडून सुनावण्यात आली आहे. शिक्षा झाली असली तरी त्यांचा अटकपूर्व जामीन देखील झाला आहे. पण या शिक्षेमुळे माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीवर टांगती तलवार आली आहे. आता कोकाटेंना न्यायालयाने शिक्षा का सुनावली आणि त्यांच्या आमदारकी आणि मंत्रीपद कसं धोक्यात आलं आहे हे सगळं समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सुरुवातीला समजून घेऊया माणिकराव कोकाटे यांचा राजकीय प्रवास कसा राहिला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील सोमाठाणे येथे माणिकराव कोकाटे यांचा जन्म झाला. त्यांच्या राजकारणाची सुरुवात एन एस यू आय या विद्यार्थी संघटनेतील प्रवेशापासून सुरू झाला. त्यानंतर त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. जिल्हा परिषद सभापती, सिन्नर पंचायत समिती सभापती, आमदार आणि मंत्री असा प्रवास त्यांनी केला आहे. माणिकराव कोकाटे यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सिन्नर विधानसभेची जागा पहिल्यांदाच लढवली आणि विजय देखील मिळवला. त्यानंतर दोन हजार चार दोन हजार नऊ मध्ये ते आमदार म्हणून पुन्हा निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांचा विजय झाला. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत विजय मिळवला. त्यानंतर त्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याचा कार्यभार सोपवण्यात आला. आता येऊया मूळ मुद्द्यावर. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात गुन्हा दाखल केला होता. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर असून त्याबाबत नाशिक जिल्हा न्यायालयात खटला सुरू होता. न्यायालयानं गुरुवारी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात निर्णय सुनावला आहे. माणिकराव कोकाटेंनी या प्रकरणी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. त्यांना तात्काळ जामीन देखील मंजूर झाला आहे. ते या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देणार आहेत. माणिकराव कोकाटे यांनी न्यायालयाच्या निकालानंतर माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, ही राजकीय केस होती. तीस वर्षापूर्वी ही केस दाखल करण्यात आली होती. त्यावेळेस दिघोळे राज्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना माझ्यावर केस दाखल केली होती. माझं आणि त्यांचं राजकीय वैर होतं. त्या केसचा निकाल आज लागला आहे. या निर्णयाविरोधात मी वरच्या न्यायालयात आव्हान देणार आहे. मी न्यायालयीन बाब असून या संदर्भात जास्त भाष्य करणार नाही.
पद सोडल्यासंदर्भात ते म्हणाले, याविषयी कायदेशीर बाबी तपासून घ्याव्या लागतील. एकोणीसशे पंच्याण्णव मधील एक प्रकरणात कोकाटेंना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. तत्कालीन आमदार, खासदार यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी देण्यात येणाऱ्या सदनिका मिळवताना कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटेंवर होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सदनिकांच्या घोटाळ्यासंदर्भात दावा करत केला होता. घोटाळ्यासंदर्भात दावा दाखल केला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्यांच्या तक्रारीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात माणिकराव कोकाटे व त्यांचे भाऊबंधू सुनील कोकाटे हे आरोपी नंबर एक व दोन होते आणि तीन व चार नंबरचे आरोपी हे कोकाटेंचे नातेवाईक होते. त्यांनी मिळवलेल्या सदनिका नंतर कोकाटे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतल्या. कोकाटे यांनी सदनिका मिळवताना आपण स्वतः आर्थिक दुर्बल घटकातून येत असल्याचं दाखवलं होतं. कोकाटे यांचे वडील कोपरगाव साखर कारखान्यात संचालक होते व जाणकारांनुसार ते शंभर ते दोनशे टन ऊस कारखान्यात पाठवत होते. शहराच्या मध्य भागातील बॉयज टाउन शाळेजवळील एक इमारतीमधील सदनिका माणिकराव कोकाटे यांनी बनावट कागदपत्रे सादर करून मिळवल्या होत्या आणि नंतर इतर दोघांच्या सदनिका स्वतःकडे बेकायदेशीर बांधकाम व अतिक्रमण केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवला गेला होता. या सदनिकांच्या तळमजल्यावर वाढीव काम करत कोकाटे यांनी सिन्नर तालुका विभाग दूध प्रक्रिया संघाचे चोवीस तास मिल्क एटीएम सुरू केले होते, पण सध्या ते बंद स्थितीत आहे. आता यामुळेच न्यायालयाने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या अपिलास स्थगिती न मिळाल्यास त्यांची आमदारकी व पर्यायाने मंत्रिपदही धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आता माणिकराव कोकाटे यांचं पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माणिकराव कोकाटे यांचं आमदारकीसोबत मंत्रिपदही जाणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक राज्य